Chhatrapati Sambhajinagar. Diesel इंजिनांनी भरलेले ट्रक चेन्नईच्या दिशेने निघाले, पण या ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा अधिक मालाची वाहतूक सुरू होती. या ट्रकच्या मार्गात आला आर टी ओचा नियम आणि त्यावर उपाय म्हणून आला खाजगी एजंट. या एजंटाचं नाव दीपक साहेबराव पवार, वय वर्ष पंचेचाळीस, गारखेडा परिसराचा रहिवासी आणि विशेष म्हणजे शिवसेना शिंदे गटाचा उपशहर प्रमुख. मिळालेल्या माहितीप्रमाणे दीपक पवार यांनी ट्रान्सपोर्ट कंपनीच्या मालकाकडे ऑफर ठेवली. दहा ट्रक पाच हजार प्रत्येकी, टोटल पन्नास हजार. पैसे दिले की टेन्शन नाही, आर टी ओही शांत होईल आणि तुमचं काम देखील होईल. एवढं बोलून ते निघूनही गेले. मात्र ट्रान्सपोर्ट कंपनीच्या मालकाला काहीतरी शंका आली आणि हे सगळं गैर वाटलं. त्यांनी खाकीकडे धाव घेतली. मग काय, अँटी करप्शन विभागानं तात्काळ सापळा रचला. शुक्रवारी दुपारी तीन वाजता आर टी ओ कार्यालयाजवळील हॉटेलमध्ये ठरलेली भेटी झाली. दीपक पवारनं तक्रारदाराकडून रोख स्वरूपात पन्नास हजार रुपये घेतले. पण साहेबांना काय ठाऊक की या डीलमध्ये खाकीची गोडी पण आहे. तक्रारदारानं ठरल्याप्रमाणे इशारा दिला आणि लगेचच एसीबीनं मुसक्या आवळल्या. मोबाईल जप्त झाला. अधिकारी कोण हे अजून स्पष्ट नाही, पण पवार कोणासाठी पैसे घेत होता हे समजल्यावर आणखी मोठं प्रकरण बाहेर येण्याची शक्यता आहे, असं अँटी करप्शनचे संदीप आटोळ यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे या प्रकरणात आणखी बडे मासे अडकण्याची शक्यता आहे. ते शिंदे गटाचे असतील की इतर पक्षांचे ते माहीत नाही. त्यामुळे पुढील तपासात काय माहिती पुढे येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.